आज सकाळी उठल्या उठल्याच मी गॅलरीचा door उघडायला गेले, पण लिटरली door उघडतच नव्हता. इतका स्नो जमला होता की बाहेर कंप्लीट व्हाईट व्हाईट दिसत होतं. आणि कॅनडाचं विंटर म्हटलं की असा हेवी स्नोफॉल कधीही होऊ शकतो, पण आज खूपच जास्त झाला होता आणि Aaroh ला स्कूलला जायचं होतं. आणि मग सुरू झाला आमचा स्ट्रगल. Door कसाबसा उघडला आणि बाहेर पडलो, पण काय सांगू, पाय पूर्ण स्नोमध्ये जात होते. चालताना बॅलन्स ठेवणंच कठीण झालं होतं. Aaroh बिचारा इकडून तिकडे पाय टाकत होता, त्याचे पाय स्नोमध्ये अडकत होते. मग मी त्याचा हात पकडला आणि दोघंही चालत स्कूलकडे गेलो, कारण आज एवढा स्नो पडला होता की बाप रे बाप, पूर्ण पाय जात होते स्नोमध्ये आणि त्याच्यामुळे पूर्ण स्नो शूजमध्ये जात होता आणि त्यामुळे आतमध्ये पण पायाला खूप थंड लागत होतं. आणि ऑनेस्टली आजचा सकाळचा वॉक म्हणजे प्रॉपर विंटर चॅलेंज होतं, पण समहाऊ आम्ही पोचलो स्कूलला सेफ अँड साऊंड. नंतर Aarohला सोडून मी घरी जात होते आणि परत तोच स्ट्रगल करत मला घरी जावं लागत होतं. लिटरली माझे पूर्ण पाय स्नोमध्ये जात होते. तुम्ही बघू शकता इथं मला चालताना सुद्धा बॅलन्स करता येत नव्हतं. पूर्ण पाय माझ्या स्नोमध्ये जात होता आणि पूर्ण स्नो माझ्या शूजमध्ये गेला होता, त्यामुळे पायाला पण खूप थंडी वाजत होती. स्नो शूज घातला असताना पण स्नो जात होता, कारण खूप स्नो पडलेला होता. आणि इथं बघा, गाडीवर पण किती स्नो जमला आहे. आता हा स्नो काढायला पण एक तास जाईल. आणि नंतर मी घरी आले तर बघा, माझ्या पूर्ण घरापर्यंत, दरवाजापर्यंत स्नो आहे. आणि this is real Canada winter life, full of snow, full of struggle and full of little moments. जर तुम्हाला असा विंटर कंटेंट आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.